लाईनीला राहिल्या बघा. आई लय पैसे दिले. शोधा.
मी मालक आणि ही बकरी, ही बकरी.
अगं ये चला ना, ही कसली झाडं आहेत ना ती सांगा ना. गुड आफ्टरनून, कशात? I hope मस्त असाल. तर आपण आहे ना मस्त दर्शन घेत घेतच आलोय. व्हिडिओचं पार्ट करतोय आता आणि ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं आहे आता. ऊन येतंय भरपूर आणि सगळी निघल्यान म्हणजे पुढे आहेत, आपण पाठी राहिलोय. मस्त दर्शन घेऊ आणि त्यानंतर कुठं कुठं जायचं आहे ना तो पण सगळ्यांना दाखवू. चला तर या बघा सगळ्या पुढे गेल्या आणि आपण पाठी राहिलो, कारण की शूट करून दाखवायचं आहे ना आपल्याला कसा इकडचा परिसर आहे तो. अजून आपण आहे ना उद्या पंढरपूरला असणार आहोत, तर पंढरपूरची व्हिडिओ पण आपण शूट करू, पण ती पुढच्या भागात दाखवू. आता सध्या आपण इथं दर्शन घेऊ, बघूया. दख्खनचा राजा दिसतो, दख्खनचा राजा. चला इथं पण
यो घ्यायचा.
हाय खलबत्ता बघू आपण नंतर बघू, आधी दर्शन घेऊ.
बाबा बाबा
गाडी मस्त गाणी बोलत बोलत आली ना
हाय. हो मग मस्त मजा.
वहिनीला. वहिनी भरपूर त्रास घेतला गाणी बोलायचा, तिला लाईक करा, तिच्या गाण्यांना लाईक करा. <laughs> मग काय.
वहिनीच्या गाण्या ना का
आणि आज आम्ही तयारी कशी केली ना ती कमेंट करून सांगा ना.
येताना
आवळा इथं काय चला आतमध्ये जाऊ. इथून आहे ना व्हिडिओ शूट करत करतच जाऊ, म्हणजे जेवढा काय दाखवता येईल तेवढा दाखवू. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण आतमध्ये गेलो पण आपल्याला काय आतला मंदिराच्या आतला व्हिडिओ शूट करताना आला, बाहेरचा जेवढा काय व्ह्यू आहे ना तो आपण दाखवू.
एक घे ना, घे ना, दोन घे ना बोरा.
ते नंतर घेऊ, चला ना. इकडं बघा, हाय आता दर्शन घेऊ आधी. तर यांचा काय चाललाय बघा.
आंबट ना लागत आहे, गोड आहे ना, गोड आहे.
आंबट आहे. चला आपण जाऊया पुढं. आपण आधी दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर खाऊ घेऊ ना. मस्त आहेत पोरा.
गोड आहेत, गोड आहेत.
इथून असती असती काय माहितीये का, या अशा पायऱ्या आहेत, मग आम्हाला बघून बघून चालायला लागतं, कारण की पाय सरकला तर पडायची वेळ येईल, म्हणून हळूहळू चाललोय आम्ही. आणि बघू पूर्ण अं, आतमध्ये मार्केट भरलंय, दुकानच दुकाना. आई काय घ्यायचं इथून आता?
काय तरी घ्या, काय पण घ्या तरी चालेल.
बॅगा सगळ्या फुल भरून घेऊन जाऊ.
हा, सगळ्या बॅगा भरून घ्यायच्या घरी.
हम्म पक्क पैसे आणले पक्क.
पोको पैसे आणल्यान, राज दिल्यान बाबांनी.
बाबांनी किती पैसे दिले? चल मना काय घेशील आई?
काय घ्या बोल, बोल ना, काय पाहिजे बघ.
बाबा आई बोलली चल काहीच नको, बोलली लय भारी.
चल. हा मग बोलली, मग काय पाहिजे सांगतो, चल लगेच घेऊ.
मग यांच्यासाठी मला पुढं पुढं जायला लागतं, धावत धावत.
चला ज्योतिबाला.
ज्योतिबाला. हा
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
आहेत अजून पाटे आहेत. आपण पुढं आलो तर आपण यांच्या सोबतच जाऊ, म्हणजे कसा चुकायला नको ना. असा इकडच्या साईडला बघा, इकडच्या साईडला वस्तूच वस्तू. काय घेऊ आणि काय ठेवू नंतर आधी दर्शन घेऊ ना, चला.
नंतर हो.
मग काय, आधी दर्शन.
हो हो.
आणि काय बरं असा मंदिर आहे. जेजूरला आला म्हणजे जेजूरला गेला ना तर पिवला पिवला सगळा हळदीचा, आणि इकडं गुलाबी गुलाल. ही अशी लाईन आहे. कुठून जायचं आहे पण आपल्याला? हे बघा गर्दी, लाईनी बघतो आम्ही.
काय करायचं?
थांब त्यांना बघू, चला त्या पुढे सगळी एक सोबतच जाऊ. हे बघा नवीन जोडपा आलाय, नवीन जोडपा, Navara navari. मग काय घेतली ते ना आपण कशी जेजूरला. इथून भरपूर मोठी लाईन आहे, पण आपली सगळी म्हणजे पाठी आहेत ना अर्धी, मग त्यांना सगळ्यांना थांबतोय आम्ही, म्हणजे सोबत सगळी आली ना की नंतर डायरेक्टली जातील, कारण की पाठी पुढं नको व्हायला, मग परत लाईनी न्या होईल ना गडबड, म्हणून सगळी आली एक जागेवर जमा आणि नंतर विचार करा, मग सोबत जायला भेटेल. रस्ता कुठून आहे? या. हं. हाय.
Navara navari.
काल भैरव प्रसन्न. इथून लाईन आहे, लाईन बघा किती मोठी आहे, म्हणजे ही एवढी दिसते तीच नाही, ही लाईन आहे ना तशी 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 जाऊन परत इथून लाईन, म्हणजे भरपूर मोठी लाईन आहे. आम्ही आता बघतो इथून. हे चला पटकन जाऊ, भरपूर गर्दी आहे. बघू
नाही नाही या. Jotiba Darshan नाही भेटणार.
एक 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 दर्शन घेऊ. इथून घेतलाय आता त्या लाईनीला तिकडं बघू. नाही नाही तिकडं कुठं काढायचा फोटो, त्या साईडला आधी फोटो बघू. आता लाईनीला कोण कोण राहतात उभे, काय विचार आहे का माहिती इकडं. हे बघ सगळी कशी बसल्या बघा, कारण की ऊनच भरपूर आहे. सकाळी थंडी वाजत होती आणि आता असा ऊन आहे का बस जाम ऊन आहे ना.
हो, भरपूरच ऊन आहे.
आमचं कोण फोटोच नाही काढत, एक पण फोटो नाही काढला ना कोणी.
आमचा कोणीच नाही फोटो काढला.
काय करायचं आता, आम्ही दोघे एकमेकींचा बघू एखादा उडू, पण एक काढायला गेलो तर दुसऱ्या टपकतान तिथं.
दोघी सांगतात, ही मला सांगते काढ, ती सांगते काढ, आमचा कोणच काढत नाही.
चला चला आत. हा नाही काढत, मध्ये मध्ये येतात नुसतं. हे बघ यांचं मस्त फोटोशूट चालू आहे तिकडं. चल तिथंच राहायचा. हे बघ हिचा व्हिडिओ कॉल आलाय. असा मंदिर मस्त गुलाबी गुलाबी ना.
जर मला काय
इथं Navara navari आले. ती बघ तिकडे आहे. या इथं राहिलं. लय ऊन लागतं ना. चला चला, ही राहिल्या तिथं.
निंबू सरबत पिता का? चला पिऊ. लय ऊन आहे, आम्ही निंबू सरबत पितो. ती येत नाही ना तोपर्यंत.
बनवतो.
नाही निंबू सरबत. ही अशी लाईन आहे, ही बघा एवढी मोठी लाईन आहे इथून डायरेक्ट तशी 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 ती लाईन बघा. ही त्या आधी मी समोरून दाखवलेली तुम्हाला, तीच लाईन इथून म्हणजे तशी परत वरून तशी येईल आणि आतमध्ये मंदिराच्या इथं.
खाली नाही नाही का बोलतो आपण मग.
बाहेर निघायचं आहे ना आपल्याला. चला चला. हे बघा, हे बघ लाईनीला राहिले बघा. इथून सांगता रशी टाका, मग आम्ही इकडून जाऊ. काय आयडिया चालली बघा यांची. आता बरोबर आला की नाही? रशी द्या, रशी द्या, मी येते. Bye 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 bye. आई लय पैसे दिले, लय पैसे. परत डायलॉग मारला का सांगू? आई काय काय घेतय इकडं पण जोडीदार आहे सोबत.
हा. आई पण हा, मग सोबत आहे आई.
मग दोघी प्लॅन केलाय,
आईने बघ ना सोना कधी बनवला.
दो दोघी प्लॅन केलाय. बोसका भरल्याशिवाय निघायचा नाही
तुला त्याला दोन पर्सेंट.
ना. पोतली बितली काय आणली का?
हम्म.
पोतली बॅग काय आणलाय?
हा सगळं आणले.
<laughs> चला पुढं निघतो आता आम्ही इथून. जेवलो नाही अजून, बघूया तिकडं जेवण बनवताना ना. आम्ही आता पार्किंग मध्ये आलोय. गाडी कुठं आहे ती बघतो. ही बघा, या घेतल्या बुड्ड खायला. त्या तिकडं डोक्यावर काय घेतलाय आई? डब्बा काय घेतलाय तुम्ही? याने काय आणलाय? पाटा वरवंटा. चला गाडी बघा पहिले, गाडी शोधा.
कलपत्ता
अलबत्ता खलबत्ता.
कलपत्ता चाचना बरोडा पाटा.
हे बघा मग काय डोक्यावरच घेऊन आल्या. ए कितीला दिला तो?
डोक्यावरची काढला बनवायची यो दोनशे ला दिला.
कितीला दिला? हा मी दोनशेच बोलून आलेलो. आणि यो छोटावाला दीडशे, छोटावाला दीडशेच ना.
याचं दीडशे असलो. यो परवडला.
हे आपली बस कुठे? मग यो परवडला मोठावाला. काय आई मोठा घ्यायचा ना मग.
बघ फक्त लसूणच्या.
हा चला आपली गाडी दिसते इथं कुठं?
आम्ही गाडी शोधतो ना, गाडी शोधतो ना.
गाडी शोधता.
हा. भेटली काय? काय ना, हे असं कडक ऊन आहे, कडक कडक ऊन आहे ना. या उन्हानं आम्ही बघा कशी गाडी शोधतो. हे बघ,
शोध शोध शोध, गाडी शोध आपली गाडी शोध.
जस जशी बघ तशी डोक्यावर घेऊन निघली. चला, ही अशी पार्किंग आहे बघा, मंदिराच्या पाठीच आहे ही पार्किंग. इथं मोठ्या छोट्या सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत, पण आमची बस दिसत नाही आम्हाला. त्या साईडला असेल बघ, हे छोट्या छोट्या अर्ध्या तर- तरी अजून अर्ध्या बायका आल्या नाही ना. कुठे गेलं?
इथंच आहे.
हा पार्किंग आहे पण गाडी नाही ना.
हे त्या जेवणावालीचा नंबर आहे का?
ए ती बघा, ती तिथं वाटतं त्या साईडला बघा. वही नाही पण नाही. कशी आम्ही वेडी झालोय गाडी शोधून शोधून. अय तुम्ही काय घेतला?
अहो ते हे काय ग बोलतात तो आलशी.
का ओवा, आलशी आणि ओवा.
आलशी आणि खुरसणे चटणी बनवायला.
बाबा
तुझा नंबर पण नाही ना ग.
इकडे गावठी भेटतो ना.
लावा फोन, त्यांचा नंबर आहे का?
अरुणाचा हिरा अशाच आहे ना.
नम ती मल्हार आहे ना, आपला कुठला आहे? इकडं स्वराज आहे.
समाधान.
ती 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 ट्रॅव्हल्स कुठली आहे? नाही समाधान आहे ना, आम- आमची समाधान आहे.
आपली समाधान आहे.
आणि ही काय मल्हार आहे, मल्हार. इकडं स्वराज आहे. कुठे आहे काय माहिती देवा.
अरे आपण तिथं होतो ना, तिथंच गाडी लावली त्याई.
नाही आम्हाला बोललो पार्किंग मध्ये आहे. आता काय माहिती का, असा ऊन आहे. हे बघा असा ऊन आहे, कडक कडक ऊन. नाही उन्हानं अशी आम्ही तापलोय. बघू आता गाडी शोधू आणि नंतर बसू. मस्त दर्शन झाला, पण जेवलो नाही अजून ना.
मला आणल्या ओरीत
हे बा बकऱ्या कशा खातात काय.
या बकऱ्या मी मालक आणि ही बकरी, ही बकरी या बकऱ्या आहेत, त्या चारा खातात.
हा चारा खाला, चारा चारा खाऊनच पोट भरा आता.
मोठी बकरी
आम्हाला काय गाडी भेटत नाही.
ही मोठी बकरी. अरे बकरी माझ्या गळ्यातला पण खाशील.
काय माहिती गाडी आम्ही शोधतो आता. कुठं आहे कुठं आहे? चला.
गाईज आम्ही आहे ना अं, म्हणजे बस इथं थांबली, थोडा खाऊ घेताना सगळी काहीतरी खाऊ बिऊ घेतील आणि निघतील. पण आम्ही ना इथं पाठी आलोय जरा दुकानाच्या, तर इथे ना मला दिसतंय शेती दिसते आपली. ही कसली झाडं आहेत ना ती सांगा ना, म्हणजे याला काय फलबिल काय आला नाही, पण आम्हाला मला नाही ओळखत, मी अजून कोणाला विचारलं नाही कसला झाड आहे म्हणून. बघू, अय इकडे बोलवा त्यांना, सांगतील आपल्याला काय झाड कुठला आहे तो. शेत किती मोठा आहे बघा ह्यो, तिथून तिथून लांब लांब पर्यंत शेतच दिसतंय. बघू जरा बसू, कारण सांगू गाडी गाडीमध्ये बसून आम्हाला कंटाळा आला जाम. तर आम्ही जराशी म्हणजे इथं झाडं आहेत ना त्या झाडांच्या खाली बसल्यान सगळी, काय चहा वगैरे घेतात, नाश्ता खाऊ काय चाललाय त्यांचा. मी इकडं पाठी आलोय तुम्हाला दाखवायला. मस्त शेती आहे ना, असं वाटतं खाली उतरून आता बघा इथून जर रस्ता असता ना तर इथून उतरून गेलो असतो, पण एकदम आतमध्ये खाली आहे, इथं ना आपल्याला जायला भेटणार. पण असं वाटतं का या शेतीने जायला पाहिजे, पण जाऊन पण आपल्याला काय भेटणार नाही. मग आपण आता तिकडच जाऊ. चला बघ कसला भारी व्ह्यू आहे बघा.